सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आज 9/1/2024 पासून Dadar Chaityabhumi या ठिकाणी बहुजन क्रांती पॅंथरचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष राहुलभाई सोलंकी हे Dadar स्टेशनला Chaityabhumi स्थानक व्हावं यासाठी अमरण उपोषणला आज Dadar या Chaityabhumi म्हणजे आपली सर्वांची असणारी अस्मिता म्हणजे Chaityabhumi या ठिकाणी बसलेले आहेत. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा वैयक्तिक स्वार्थ नसून स्वार्थ एकच आहे की Dadar स्टेशनला Chaityabhumi हे नाव मिळालं पाहिजे, कारण या मुंबईची ओळख खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे, या देशाचा उद्धारकर्ता कोण जर असेल ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आणि या मुंबईमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं बरेच वर्ष वास्तव झालेलं आहे. या मुंबईमध्ये बाबासाहेबांचा अंतिम संस्कार या Chaityabhumi या ठिकाणी झालेला आहे. म्हणून या मुंबईची ओळख या देशामध्ये फक्त ना फक्त Chaityabhumi आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे झालेली आहे. खरं तर या सरकारने, बरेचसे सरकार झाले, या सरकारने खऱ्या अर्थाने हे नाव लवकर द्यायला पाहिजे होतं, परंतु कुठेतरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव यांना द्यायचं नाही म्हणून हे कानाडोला करतात प्रशासन. बरेच वर्ष झाले विविध संघटनेच्या माध्यमातून इथे आंदोलन झाली, उपोषण झाली असतील, परंतु कुणालाही रिझल्ट पॉझिटिव्ह दिलेला नाहीये. म्हणून या शासनाला आम्ही विनंती करतो, इथल्या महाराष्ट्र राज्याच्या एकनाथ शिंदे साहेबांच्या मुख्यमंत्र्यांना देखील आम्ही व्हिडिओच्या मार्फत, चॅनलच्या मार्फत विनंती करतोय की लवकरात लवकर Dadar स्टेशनचं नामकरण झालं पाहिजे, Chaityabhumi हे नाव भेटलंच पाहिजे. आणि आम्ही या मागणीवर ठाम आहोत. जोपर्यंत आम्हाला लेखी स्वरूपात ॲक्शनमध्ये त्याची पेपरवर्क म्हणून आम्हाला पुरावे देत नाही, आम्हाला आमच्या संघटनेला आम्हाला पत्र देत नाही, तोपर्यंत हे आमचं आमरण उपोषण असंच या ठिकाणी स्थायिक राहील. आज एकटा राहुलभाई सोलंकी बसलाय, भविष्यामध्ये इथल्या महाराष्ट्रातला खरा भीमसैनिक ज्याला ज्याला वाटतंय तो या ठिकाणी येऊन बसेल. मग इथली परिस्थिती हाताबाहेर गेल्यानंतर मग याला जबाबदार आम्ही नसणार आहेत, याला जबाबदार इथलं राज्य सरकार, इथलं केंद्र शासन, इथलं प्रशासन असेल. कारण का आमची मागणी कुठल्या बायकोच्या साडीसाठी नाही, तर कुठल्या तिकिटासाठी नाहीये, तर कुठल्या मेवणीच्या तिकिटासाठी नाही. आमची मागणी आमच्या अस्मिताची म्हणजे Chaityabhumi आहे आणि चैत्यभूमीला हे नाव हे जगामध्ये प्रसिद्ध झालं पाहिजे आणि Chaityabhumi चं स्थान हे Dadar च्या रेल्वे स्टेशनला भेटलंच पाहिजे. आणि जर नसेल भेटत तर आम्ही आमच्या जीवाची बाजी लावून या ठिकाणी बसलेलो आहोत. मेलो तरी बाबासाहेब आणि जगलो तरी बाबासाहेब. म्हणून या प्रशासनाला जागं इच्छुक करतो की लवकरात लवकर आमची या ठिकाणी दखल घेऊन इथल्या रेल्वे मंत्र्यांनी या ठिकाणी येऊन आम्हाला लेखी या ठिकाणी आश्वासन दिलं पाहिजे तर बाबांनो एक दोन दिवसामध्ये मी त्याचा ठराव पास करून आम्ही हे नामांतर करू लवकरात लवकर. जर नसेल करत तर आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने ठाम आहोत, आम्ही या ठिकाणी बसणार, ते पण शेवटपर्यंत, जोपर्यंत नामांतर होत नाही तोपर्यंत आम्ही बसणार. जर या देशामध्ये अयोध्याचं अयोध्या धाम म्हणून स्टेशन होऊ शकतं, या देशामध्ये औरंगाबाद हे संभाजीनगर होऊ शकतं, तर मग या देशामध्ये एवढी मोठी असणारा या देशाचा बाप राज्यघटना लिहिणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचे अंत्यविधी या मुंबईमध्ये झाले, हे Chaityabhumi स्थानक का होऊ शकत नाही? हा आमचा या ठिकाणी प्रश्न आहे. हे जातीवादी सरकार हे करणार का? का हे सरकार फक्त फुलेशाहू आंबेडकर धारीच्या विचारामध्ये अजूनपर्यंत काम करणार का? हा देखील आमचा प्रश्न या ठिकाणी आहे.
कुठं पोहोचला?
जर आम्हाला या ठिकाणी तुम्ही उत्तर दिलं नाही तर आम्ही लाखोच्या संख्येने भीमसैनिक या Dadar च्या Chaityabhumi च्या या ठिकाणी बसणार आणि जरी काय झालं तरी आम्ही जबाबदारी या प्रशासनाला धरणार, कारण आमची मागणी ही वैयक्तिक नाही आहे, आमची मागणी ही सामाजिक आहे, लोकांच्या हितासाठी आहे आणि हे स्थान झालं पाहिजे.
आलो मी पण Dadar ला गेटजवळ स्टेशनला आहे. हा, ये ना Dadar च्या तिथे ये Chaityabhumi च्या तिथे. फोन केला तू त्यांना? नाही नाही, त्यांना फोन केला का गौतम दादाला? मार्क नाही नाही, पण आता आता कुठं पोहोचले?
जय भीम, जय शिवराय, जय संविधान.